आगामी विधानसभा निवडणूक आधी अमरावती जिल्ह्यात प्रहार विरुद्ध युवा स्वाभिमान पक्षांतर्गत शाब्दिक युद्ध पेटल्याचे दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात माजी खासदार नवनीत राणा यांनी आमदार बच्चू कडू विरुद्ध जोरदार टीका केली होती. आता त्याच टीकेला बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यांना चांगलेच घेरल्याचे दिसून येत आहे. बडनेरा मतदारसंघात गिरणी बंद पडली आहे. हा इथं टमरेट घेऊन बोंबलत आहे. 5 वर्ष खासदार होते, एक काम केलं नाही अशी प्रतिक्रिया स्पष्ट करून राणा दाम्पत्यांना चांगलेच डिवचले आहे. तुमच्या दोघांनी तर अख्खा जिल्हा खराब केला, समोर समोर स्टेजवर येऊन चर्चा करा म्हणा असे बोलून आमदार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यांना चक्क आव्हानच केले आहे. आमदार रवी राणा यांना कडू यांनी बावळट पोट्ट आहे अशी उपमा दिली आहे.
याच्यावर काही तुम्ही विचार करू नका. हा धुवा उडणार आहे, आग एवढी लागलेली आहे भाऊ. काय काय म्हटलंय त्याच्यात ते काय आठवतही नाही मला. याच्या मतदारसंघातली साल्याची वीज मिल बंद पडली, विजय मिल, सूतगिरणी बंद पडली आणि हे टमरेट इथं बोंबलून राहिले. तुम्ही आम्हाला काय नौटंकीबाज म्हणताय? तुमच्या दोघांनी तर अख्खा जिल्हा बेकार केला भाऊ, अख्खा जिल्हा बेकार केला आहे. आणि म्हणून विकासाची गोष्टीमध्ये आमने सामने तुम्ही स्टेजवर या, मी येतोय. ते वॅगनचा प्रकल्प आणला म्हणून सांगत होते, ते प्रतिभाताई पाटीलनं आणलं, हे इकडेच बोंबलते मी आणलं म्हणून. हे राणा तू कुठला आला, कुठून आला काय माहित, साले मला समजून नाही राहिले. ते आलं म्हणे विजय मिल सुरू नाही झालं तर लग्नच करणार नाही म्हणे. 2 पोरं झाले साय आले. अरे आम्ही विनाकारण डोकं त्याच्यात लावत नाही आणि आजचा तो विषय नाही म्हणून बोलाले तर एवढा आहे का आंघोळ करायला बकेट घ्यायची गरज नाही, घाम पडन साले. आणि तुम्ही त्याच्यावर लक्ष देऊ नका. पुऱ्या महाराष्ट्रात आम्हाला समोर जायचा आहे. प्रहारचा अजेंडा, प्रहारच्या झेंड्याचा रंग सफेद आहे, पांढरा, आणि त्याच्यावर लाल रंगानं प्रहार लिहितो. हे क्रांतिकारी विचाराने, शांतीच्या विचारानं आम्हाला समोर जायचं आहे. मित्रो, हे तुमची गर्दी पाहून आम्हाला फायदा घ्यायचा नाही या गोष्टीचा, पण काही लोक या गर्दीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय म्हणून बोलावं लागतं. तर हे नाही, सभा आहे ना, राजकीय सभा तू घे, आम्ही पण घेतोय, पण या गर्दीसमोर बोलण्यात काही लोकांना एवढा उत्साह आलेला आहे, हे लोक दहीहंडी पाहिले तर हे यांचेच भाषण ऐकावं लागतं. तुम्ही बोलले म्हणून बोलायची वेळ आली.
आणि तू आमच्यात काय बरोबरी करतोय? 115 वेळा रक्तदान केलाय बच्चू कडून, 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर आम लोकांसाठी, एक गुन्हा स्वतःसाठी नाही आहे. आणि शेवटपर्यंत शेवटच्या अतिशय गोर गरीब कुठल्याही जाती धर्मातला असेल, जो जो अडचणीत असेल, जो जो काय कुठेतरी संकटात आला असेल, तर हा बच्चू कडू तुमचा कार्यकर्ता म्हणून कान पकडून तुमच्या सोबत उभा राहिल्याशिवाय राहणार. आम्ही कामाच्या भरोशावर राजकारण करू, कामाच्या ताकदीवर राजकारण करू. धर्म आणि जात आडवी आणून राजकारण करणं हे आमच्या स्वभावात नाही. आम्ही कोणाचा पाठिंबा घेत नाही, दिला तरी घेत नाही, उलट आम्ही खंबा रोवल्याशिवाय राहत नाही. हे भूमिका आमची आतापर्यंत राहिलेली आहे. तुम्ही पाठिंब्यावर निवडून आले, बच्चू कडू स्वतःच्या ताकदीवर तुमच्या आशीर्वादावर निवडून आलेला आहे.